10 एकर शेती पावसामुळे पुरी खराब झाली. पायऱ्या ते पुरं सडायला लागले. 6 एकर शेतीचं पुरं नुकसान झालं. आम्हाला कमीत कमी 10 ते 11 लाखाचा कापूस झाला असता, तो आला आमचा कमी 3-4 लाखावर येऊन टाकला. तालुका भोकरदन, जिल्हा जालना, गाव मनापूर. 6 एकर कपाशी राहील आणि 10-11 लाखाचा कापूस झाला असता आम्हाला. त्याच्यात आता 5-7 लाख 4 लाख येऊन टाकला. बाकी मदत करायला पाहिजे आम्हाला.
मित्रांनो, आज शेतकऱ्याला अशी परिस्थिती आली की शेतकरी हवालदिल झालाय. आज इथला पाऊस झाला की मराठवाड्यातला शेतकरी अक्षरशः व्याकुळ झाला. मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी मेथी टाकली 2-2 क्विंटल, पण मेथीला पाणी असं असतं, पाणी जर झालं तर मेथी जळून जाते, तर शेतकऱ्याचा बियाचा सुद्धा खर्च भेटला नाही आणि मक्काचे पुंज अक्षरशः उगून आले, कोंब आले आणि आता कापसाला कापूस येण्याची वेळ आली. खरंच मित्रांनो, शेतकरी इतक्या अडचणीत असताना शेतकऱ्याला लवकरात लवकर तातडीनं मदत करण्याची गरज आहे. शासन मुख्यमंत्री साहेबाला एकच विनंती राहील माझी की मुख्यमंत्री साहेब, जर तुम्ही शेतकऱ्याचा कळवळा असणारे मुख्यमंत्री असाल तर तातडीनं लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यात कर्जमाफी तसेच शेतकऱ्याला अनुदान नक्कीच द्यावे, एवढी माझी कळकळून विनंती शेतकऱ्याला. आणि शेतकऱ्याला एवढी विनंती करतो शेतकऱ्याच्या वतीनं की तुम्ही हे अनुदान लवकरात लवकर टाकावं, कारण शेतकऱ्याच्या इथल्या अडचणी आहे की तो सांगू शकत नाही. दिवाळी त्यांची, तुमची दिवाळी गोड झाली असेल पण शेतकऱ्याची दिवाळी आज शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये आसू आहे आणि ते आसू तुम्ही पुसण्याचं काम नक्कीच केलं पाहिजे असं मला वाटतंय. माझं नाव रामप्रभू मिसाळ, राहणार जाणेफळ मिसाळ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.